नमस्कार शेतकरी बंधूंनो, खूप महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत की बुवा आपली एक गावरान कोंबडी एका वर्षाला नेमकं अंडे किती देणार आहेत. आता एका वर्षामध्ये असतात दिवस 365 आणि आपल्याला नेमकं आपली गावरान कोंबडी 365 दिवसामध्ये नेमकं अंडे किती देणार, 100 देणार, 150 देणार का 200 देणार, अगदी सविस्तर बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपल्या चॅनल आठवणीने सबस्क्राईब करायचं आहे आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त सर्व कोंबडी पालन करणाऱ्या व्यक्तीला शेअर करायचे आहेत. तर चला सुरुवात करूया. तर तुम्हाला गावरान कोंबडी वर्षाला किती अंडे देणार आहे याच्या अगोदर तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे की बुवा गावरान कोंबडीच्या पोटामध्ये 12 महिन्याला किती वेळा अंड्याची जाळी तयार होते. हे ज्या व्यक्तीला माहीत होईल त्या व्यक्तीचं कोंबडी पालन आणि त्या व्यक्तीच्या कोंबड्या नेहमी अंडे देणार, मग त्या गावरान असो किंवा दुसऱ्या कुठल्याही असो. तर तुम्हाला एकदम महत्त्वाचा मुद्दा सांगतो, एका कोंबडीच्या पोटात वर्षातून 4 वेळेस अंड्याची जाळी तयार होत असते, 4-4 महिन्याला. आलं लक्षात? आणि एका एका जाळीमध्ये 100-100 अंडे असतात. आलं लक्षात? 100-100 अंड्यामधून आता ह्या बघा, ही कोंबडी एक वेळेस जाळी तयार झाली कोंबडीच्या अंडातली, कोंबडीच्या पोटातल्या अंड्याच्या जाळीची, तर तिच्यात असतात 80 अंडे, 70 अंडे आणि लास्टात लास्ट 100 अंडे. काही काही छोट्या कोंबड्या असल्या तर तिच्या पोटात 50 अंडे राहणार आणि त्या 50 अंड्यातून रोज एक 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 अशी माळ बनते अंड्याची, मोठं अंडं होतं आणि कोंबडी आपलं अंडं बाहेर फेकत असते दररोजच्या दररोज किंवा 2 दिवसाला किंवा 3 दिवसाला. म्हणजे कोंबडीची अंडे देण्याची पद्धत सगळं चक्र तिच्या पोटामध्ये अंड्याच्या जाळीत हे फिरत असतं. पण आपलं नेमकं चुकतं कुठं, जेव्हा कोंबडीच्या पोटात कशी बशी जाळी तयार होते. तुम्हाला सांगतो, जर कोंबडीला कॅल्शियम नसलं, कोंबडीला लेअरचं खाद्य जर नसलं, तर ती जाळी जरी तयार झाली तरी ती अवघी 10 ते 20 अंड्याची असते. म्हणून तर कोंबडी पालनामध्ये आपल्या कोंबड्या गावरान अंडे देत नाही. कुठलाही कितीही श्रीमंत शेतकरी असू द्या, मी असू द्या, इतर कोणी असू द्या, जो जो गावरान कोंबड्या पाळतो ना त्या शेतकऱ्याने मग त्या शेतकऱ्याने किंवा त्या माणसाने त्यांच्याकडे 20 कोंबड्या असू द्या, 30 कोंबड्या असू द्या, 40 कोंबड्या असू द्या, नेमकं प्रॉब्लेम काय होतो, प्रत्येक व्यक्ती गावरान कोंबड्या पाळतो पण त्या कोंबडीला कॅल्शियम देऊ शकत नाही आणि लेअरचं खाद्य देऊ शकत नाही. तर काय करायचं आहे आपल्याला, व्यवस्थित खाद्यग्रहण करून आपल्याला कोंबडीला पोटभर चारा आणि कॅल्शियम द्यायचं आहे, तेव्हा कोंबडीची अंडे देण्याची संख्या वर्षालाही वाढत असते. तर चला मुद्द्यावर येऊया. एक जाळीतून तुमचा समजा 80 जाळीतून 30 अंडे जर सिलेक्ट झाले तर ह्या हिशोबाने तुम्हाला सांगतो मी, एक गावरान कोंबडी आपल्याला वर्षाला जर तिचं व्यवस्थित कॅल्शियम आणि तिला जर पोटभर खाद्य जर दिलं तर तुम्हाला सांगतो मोजून 170 ते 210 अंड्यापर्यंत ही गावरान कोंबडी अंडी देऊ शकते. ही परिस्थिती सत्य आहे. तुम्हाला विश्वास बसल का नाही बसणार हे काय मला मला विश्वास नाही त्याच्यावर, पण मी आज जी तुम्हाला माहिती सांगत आहे ना की बुवा एक गावरान कोंबडी आपली एका वर्षाला 170 ते 200 अंड्यापर्यंत अंडी देऊ शकते. आता तुम्हाला यूट्यूबवर, गुगलवर सगळीकडे शिकवल्या जाईल, ज्याचे त्याचे प्रत्येक प्रत्येक व्यक्तीची वेगळी वेगळी व्हिडिओ असतात. आज मी तर बऱ्याच ठिकाणी पाहिलं, याच्या अगोदर बऱ्याच ठिकाणी पाहिलं की गावरान कोंबडी फक्त 60-70 अंडी देते, म्हणून आपल्याला दुसरी कोंबडी पाळायची आहे. आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय, आपली कोंबडी ही गावरान आहे आणि तीच गावरान कोंबडी आपल्याला नक्की वर्षाला अंडी किती देणार आहे, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा किती किती जणांनी अभ्यास केलेला आहे की बा गावरान कोंबडी घेतली, तिला सेपरेट खुरडं बांधलं, तिथं CCTV लावले आणि वर्षाचा हिशोब केला. अहो आजपर्यंत कितीही मोठे डॉक्टर असतील ना कोंबडी पालनामध्ये आणि कितीही मोठी जरी त्यांनी डिग्री जर घेतलेली असेल ना, असं आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारत देशामध्ये अशी एक व्यक्ती तयार नाही झाली की बुवा एक गावरान कोंबडी, एका गावरान कोंबडीला सेपरेट खुरडं बांधलं, तिला पोटभर खायला दिलं, वर्षाचे दिवस मोजली, 24 तास CCTVच्या यंत्रणेमध्ये कोंबडी राहिली आणि तिचा अभ्यास करून तुम्हाला सविस्तर सांगितलंय की दादा नो, एक कोंबडी ही आपल्याला 100 अंडी, 70 अंडी, 60 अंडी अशी देऊ शकते. माणसाचं जीवन हे खूप भरकटलेलं आहे, खूप कष्टातलं आहे आणि विचित्र जीवन आहे. माणसाला कुठलीच गोष्ट अनुभव माहीत नसतो, कुठलाच अनुभव नसतो माणसाला, न कोंबडी पालनाचा, न शेळी पालनाचा, न गाय पालनाचा, न दूध व्यवसायाचा. इतरांचं पाहायचं, सुरू व्हायचं, सुरुवातीला 10 लाख खर्च करायचा, नंतर 50,000 रुपये नफा घ्यायचा. हेच नशिबात आलेलं आहे प्रत्येक व्यक्तीच्या. आणि जर तुम्हाला हे जर नशिबात आणायचं नसन, प्रॅक्टिकली करून पाहायचं असेल तर तुम्ही हा अनुभव घेऊ शकता. आता थोडं मुद्द्यावरून भरकटलो, परत मुद्द्यावर येतो. जर तुमच्याकडे गावरान कोंबड्या असतील आणि जर तुम्हाला कोंबडीचं जास्तीत जास्त उत्पादन जर घ्यायचं असेल तर कोंबडीच्या पोटात 4 महिन्याला जाळी तयार होत असते. कोंबडी एकही टाईम उपाशी राहता कामा नये. कोंबडीला एकही दिवस बिगर चाऱ्याचं ठेवू नका.